क्या है
हाँ गुड्डू मेरा नाम है गुड्डू भैया।
पूरा नाम
पूर्व भैया पूरा गुड्डू भैया नाम है।
हाँ तो कौन से आप कौन से गांव के रहने वाले हैं?
हम झारखंड के रहने वाले हैं।
कौन से झारखंड में कहाँ पे रहते आप
झारखंड में रहने वाले हैं खई छतरपुर के छतरपुर थाना है खैरनोडिया।
और इनका नाम क्या है
इनका नाम है अथी हाँ राजू राजू भैया।
राजू राजू भैया है ये कौन से गांव के थे जापला हाँ
हाँ। ये जपला का है सैदाबाद का निवासी। जपला थाना सैदाबाद निवासी।
हाँ ओके तो ये कहाँ है कितने महीने हो गए यहाँ पे आए तो काम करते
यहाँ पे दो महीना काम करते हुए हो गया।
हाँ कोई ठेकेदार के माध्यम से करते
हाँ। हाँ ठेकेदार के माध्यम से करते हैं।
कंपनी का नाम क्या बताए
कंपनी का नाम है के बी सी।
के बी सी ये काय की कंपनी है
हाँ। ये सब सेटरिंग फेटरिंग ये सब बनाता है पार्क उर्क बन रहा है उसको।
हाँ ओके तो ये कब कितने लोग आए थे इधर नदी में
हाँ। इधर इन लोग के आठ लोग आया था।
आठ लोग आए थे ये नदी के किनारे
हाँ आठ लोग आया हाँ हाँ आठ लोग आया था इसमें से ये चार लोग भाग गए तो ये लोग फिर तीन लोग बच गया।
हाँ हाँ। हाँ
इनको डूबने के बाद मतलब चार लोग भाग गया उन लोग छोड़ करके।
हाँ ओके तो कितने समय आए थे
इन लोग ग्यारह बजे के करीब टाइम में आया था।
ओके कब डूबी कब ये डूबो घटना कब हुई फिर ये?
वही मतलब दस पंद्रह मिनट के अंदर में ग्यारह से मतलब दस ज़्यादा ही समझिए मतलब दस मिनट पाँच मिनट के अंदर मतलब।
अभी पुलिस विभाग के लोग आए थे यहाँ पे पुलिस आई थी क्या पुलिस ने निकाला अभी ओके इनके कोई भाई है क्या यहाँ पे कोई
हाँ हाँ आई थी। हाँ। हाँ यहाँ पे एक भाई है उधर पानी पीने गया है अभी पानी पी के आएगा।
इनका बड़ा भाई है कि छोटा भाई है वो भी साथ में आए थे यहाँ पे काम के लिए काम के लिए कितने लोग आए वैसे वो उधर से झारखंड से
छोटा भाई है। हाँ हाँ। झारखंड से हम लोग यहाँ करीब बीस आदमी थे।
बीस आदमी है दो महीने से आए हैं।
हाँ हाँ। दो महीने से बाद में फिर आया था।
कल कल छुट्टी कल आपको छुट्टी होगा ना फिर पूरा काम बंद होता हाँ पूरा ही काम बंद था ना कल ओके.
हाँ कल छुट्टी था। हाँ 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 बंद था।
जी नदी आहे त्या नदीमध्ये ही घटना घडलेली आहे. परिसरातील माझे ग्रामपंचायत सरपंच रवींद्र उर्फ बापू आसनकरला माहीत पडलं आणि ते तात्काळ घटनास्थळी आले. नेमकं त्यांच्याकडनं जाणूया की त्यांना ही माहिती कशी मिळाली काय मिळाली? त्यांच्या संदर्भात त्यांचं काय म्हणणं आहे त्यांच्या परिवारामध्ये कुठून कामगार आलेले आहे काय आहे कोणते ठेकेदार आहे कोणत्या कंपनीच्या माध्यमातून ते काम करतात त्यांना किती दिवस झाले नेमकं आपण त्यांच्याकडनं त्यांच्याकडे जेवढी माहिती उपलब्ध आहे. भाऊ तुमच्याकडे जे काही माहिती उपलब्ध आहे आपण काय सांगा या संदर्भात?
काल एक एक मे दिन होता. त्याच्यामध्ये जे काल मजूर लोकांना सुट्टी असते. तर मला जेव्हा कळलं इथले जे सरपंच आहे माजी सरपंच आहे शब्बीर भाऊ तसे नवा भाऊ यांनी मला सांगितलं काल की बारा एक वाजता ते नदीवरती आले. बारा एक वाजतापासून तर जेव्हा घटना घडली यांनी मला कॉल केला पाच वाजता की बा असाची घटना इथं घडलेली आहे. तसेच मी इथे नदीवरती त्यानंतर मग सर्व पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिली की अशी ही घटना घडली. आता हे लेबर सर्व इथले इथले आहे गोदरेज कंपनीमध्ये. तर आता बघा मला सांगा दोन घंटे झाले तर बॉडी काढल्यानंतर पण गोदरेजवाल्यांनी त्यांची ॲम्ब्युलन्स स्वतः आली नाही. हे बाजू बघा गोदरेज कंपनी आहे. त्यांचं काम आहे की जर या आपले जे मजूर वर्ग आहे त्यांना सुविधा द्यायला पाहिजे.
कामगारांना अ, हव्या तशा सुविधा देत नाही काही नाही का
हो काम सुद्धा देत नाही
बरं त्या कामगारा
ते ठेकेदार आहे
हं.
बरं बरं
कंपनी काय करणार आहे पण ज्यांना काम मिळालं ठेकेदारांना हा?
कंपनीचं नाव काय त्याचं के बी सी सांगितलं त्यांनी आम्हाला कंपनीचं नाव के बी सी काय आहे
हे सर्व केबीसीना त्यांना ठेका मिळाला असेल गोदरेज हे कंपनी आहे ठीक आहे त्याच्या
गोदरेज कंपनी हां
गोदरेज में काम करते थे।
गोदरेजमध्ये काम करते आता अ, कसं आहे गोदरेजमध्ये बरेच लोकांना ठेका देतात ठेकेदार असतात बरेच लोकांना लेबरचं कॉन्ट्रॅक्ट मिळतात पण कसं आहे की आपले
हं. हं.
लेबर सप्लायर के लिए कॉन्ट्रैक्ट लेते वो।
लेबर कॉन्ट्रॅक्ट लेते हो लेबर कॉन्ट्रॅक्ट ये वो उनको
हाँ हाँ
करते काम गोदरेज में सप्लायर लेबर करते।
काम देते हैं
तो कि, कितने लेबर होंगे यहाँ पे कुछ पता
मिनिमम होंगे
अभी अभी तो बहुत हजारों लेबर है लेकिन बहुत से लोग अभी गांव चले गए शादी के चक्कर
हजारो लेबर है
ये जो जिस गांव का है उस गांव से कोई बीस लेबर बीस लेबर आए बोले
उसमें पाँच हाँ बीस पच्चीस लेबर तो उसमें से आधे गांव चले गए दो चार कुछ लोग। ये मरने वाला शायद मेरे ख्याल से सोमवार के दिन ही आया ये।
हाँ हाँ
अब इतवार की छुट्टी रही थी और ये मंगलवार यानी वो काम पे लगने का ही है
हाँ हाँ
बरं त्यांचं
अभी।
हाँ
त्यांचं नाव माहीत पडेल
नाव पोलीसवाल्यांना त्यांना नाव सांगितलं दिलेलं आहे ते
इसका नाम राजू हेमर हाँ हाँ
बरं बरं नेमकं अं, तुम्हाला या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी परिचित आहे आणि या परिसरातले तुम्ही सरपंच सुद्धा राहिलेले आहे, उपसरपंच सुद्धा राहिलेले आहे.
झारखंडचे हम्म. हा हम्म.
या संदर्भ अशा घटनेच्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे
कसं आहे की ते मजूर आहे ते जे काम करतात ते ब- बाहेरगावून येतात अदर स्टेट येतात झारखंड असो असो. पण तसं मूलभूत सुविधा जी आहे जे कंपनी गोदरेजची यांनी थोडं करायला पाहिजे ना आता
हेलो? हाँ?
या पाण्याची काही कल्पना नसेल त्यांना है ना
पाण्याची काही कल्पना ते नवीन लोक होते त्यांना
हाँ बुआ है ना?
नवी नवीन होते.
काही समजलं नाही बरेच तिथं वनस्पती होती नदीत काही दिसायचं नाही त्याच्यामुळं त- त्यांना असं वाटलं की पाणी थोडंसं असेल ते पाण्यामध्ये ते गेले
हां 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 हां
अभी चौले में पूरे ढोर आ गए बोलते। गाड़ी कोणती आहे आपली?
हं.
तर त्यांना त्या कुटुंबांना मृत कुटुंबांना जे लेबर आहे माहिती
हो
सायकल कुठं आहे तुमची?
मिळाल्याप्रमाणे ते झारखंडवरून सुद्धा आलेले आहे असं मा- माहिती
ढोर आपली तिकडे न्यायला लागून
नाही
मिळाली
पडेल
त्यांचे चुलत भाऊ मला समजलं विचारलं त्यांना का माझा चुलत भाऊ वगैरे त्यांच्यासोबत होते त्यांना माहिती दिली झारखंडला आता
हां
त्याचे स्वतःचे भाऊ होते त्या संग.
झारखंडहून आ- हजार हजार किलोमीटर इथून झारखंड असते पण तो येऊ शकत नाही आता मृत्यू जो पावलेला आहे तर कसं आता एम्स वगैरे त्यांचा एम्समधून नेऊन त्यांचा पीएम रिपोर्ट हे ते झाल्यानंतर त्यांना बॉडी त्यांना गावाला पाठवून दिली.
या लोकांना काही अं, अशी तुमची काही मागणी?
माझी हेच मागणी आहे का ते गरीब कुटुंब आहे बिचारे मजदूर आहे ते खूप दुरून येतात
हां
हाँ बोल।
तर ज्या कंपनीमध्ये ज्या ठेकेदाराला या गोदरेज कंपनी आहे तर यांनी त्या मृतक जो मरण पावलेला पोरगा तरुण पोरगा आहे त्यांना मला त्यांना विचारलं की चार मुलं आहे आता त्यांचे वडील अं, नेऊन गेल्यामुळं पण त्यांना जे गोदरेज कंपनी आहे ठेकेदार आहे यांनी त्यांना मदत करायला पाहिजे
काही यांचा विमा वगैरे काढला जाते का कंपनीचा
आता लेबर लोक आहे काही समजू शकत नाही आपण काय यांचा विमा काढला काय आहे तर
कामगारांचा काही काम करताना हां
ये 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 लेबर भी ज्यादा दिन रहती नहीं चार आठ दिन रहती
हे कसं चार चार आठ दिन
नाही नाही विमा विमा वगैरे
पन्नास दिन रहते भगते
रहते तो नाही नाही काही विमा वगैरे काही
काढला असं वाटते का आपल्याला यांना? पण नाही विमा काढला असेल तर यांना अ, काय मदत झाली पाहिजे तुमची इच्छा आहे
टेम्परवारी लेबर है।
टेम्परवारी जे कसं आहे हे लेबर असतात का जे ठेकेदार आहे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी मदत करायला पाहिजे त्या कुटुंबांना
हां समजा विमा नसून काढला त्याचा तर अ, काय मदत केली पाहिजे त्यांनी आता वैयक्तिक मदत केली पाहिजे त्या कुटुंबाला
हो. त्यांनी वैयक्तिक मदत करायला पाहिजे हो हेच आमची मागणी आहे.
हं.